नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती पालम आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्णा आवक एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एकतीस, सरसंद्राई चार हजार दोनशे एकवीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्रा छत्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.